प्रिय श्रोते हो, विकास बलवंत शुक्लचा नमस्कार. आपण सध्या ऐकत आहोत अरेबियन नाइट्स आणि आज आपण ऐकणार आहोत अरेबियन नाईट्सचा भाग क्रमांक 38. सध्या आपण अलीबाबा 40 चोर ही कथा ऐकत आहोत आणि या कथेचे 3 भाग आपण ऐकले. आज आपण ऐकूया अलीबाबा 40 चोर या कथेचा चौथा भाग अरेबियन नाईट्सच्या भाग क्रमांक 38 मध्ये. चोरांचा नाईक भिंतीवरून उडी मारून बागेतून पळून गेला आणि मग आपल्या धन्याचे व त्याच्या कुटुंबाचे रक्षण करण्याचे काम उत्तम प्रकारे शेवटास गेले असे पाहून मार्ग्याना हिला मोठा आनंद झाला आणि ती आपल्या खोलीत जाऊन स्वस्थ निजली. मला काही सूचना अशा मिळाल्या की तिचं नाव मार्ग्याना नसून मर्जिना असं आहे, तर आपण असा बदल करूया आणि तिला मार्ग्याना अशा नावाऐवजी मर्जिना या नावाने बोलवूया. तर सकाळी दिवस उगवण्यापूर्वी अलीबाबा उठला आणि शौच मुखमार्जन वगैरे करून स्नानास गेला. त्याला रात्री घडलेल्या विलक्षण गोष्टीची वार्ताही माहीत नव्हती, कारण मर्जिना हिला त्यावेळी एक एक पळ सोन्याचे होते, सबब ती त्यावेळेस त्यास उठवावयास गेली नाही. पुढे जेव्हा सगळी वारासार झाली तेव्हा तिने विचार केला की आता उगीच याची झोप मोडून तरी काय करावयाचे आहे. अलीबाबा याला स्नानाला पाणी आणि कपडे वगैरे देण्यास अब्दल्ला होताच. त्याचे स्नान होऊन कपडे घालून आला तो दिवस उगवला तेव्हा अंगणातले बुधले जसेचे तसे पडलेले पाहून तो व्यापारी अजून आपला माल घेऊन बाजारात कसा गेला नाही याचे त्याला मोठे आश्चर्य वाटले. त्याने मर्जिना हिला त्याचे कारण विचारले. ती म्हणाली, महाराज, तुमचे आणि तुमच्या कुटुंबाचे देव रक्षण करो. तुम्ही मला जे काय विचारता त्याचे उत्तर देण्यापूर्वी मी तुम्हाला काही दाखविते तेवढे आधी पहा, म्हणजे मी काय सांगते ते चांगले तुमच्या लक्षात येईल. असे म्हणून तिने त्याला पहिल्या बुधल्यापाशी नेले आणि यात तेल आहे की काय ते पहा असे ती म्हणाली. तो जो डोकावून पाहतो तो आत मनुष्य. त्यावरून तो एकदम दचकला आणि मागे सरला आणि हे काय बुवा लचांड असे मोठ्याने ओरडला. मर्जिना म्हणाली, महाराज भिवू नका, त्या मनुष्यापासून तुम्हाला अगर दुसऱ्या कुणालाही इजा होणे शक्य नाही, कारण तो मेलेला आहे. अलीबाबा म्हणाला, अगं मर्जिना, हे प्रकरण तरी काय, मला तर काहीच समजत नाही. मर्जिना म्हणाली, मी ते सर्व तुम्हाला सांगते, पण तुम्ही जरा हळू बोला, कारण याविषयी वार्ता बाहेर फुटणे अगदी उपयोगाचे नाही. प्रथम तुम्ही या एकूण एक बुधल्यात काय आहे ते बघा पाहू.
त्यावरून अलीबाबा एक एक बुधल्यात डोकावून पाहू लागला. तो सर्व मुडदेच मुडदे त्याच्या दृष्टीस पडत चालले. शेवटच्या बुधल्यात मात्र तेल असून ते बरेच कमी झाले आहे असे त्याला दिसून आले. याप्रमाणे सर्व बुधले पाहून झाल्यावर तो आपल्या ठिकाणी फारच आश्चर्यचकित होऊन स्तब्ध राहिला. ही भानगड असावी तरी काय, याचा त्याला काहीच तर्क होईना. त्याची मती अगदी गुंग होऊन गेली. तो त्या बुधल्याकडे पाही व फिरून मर्जिना हिच्याकडे पाही, असा तो भांबावल्यासारखे करू लागला. मग जरा मन स्थिर झाल्यावर तो म्हणाला, अगं पण मग त्या व्यापाऱ्याचं काय झालं? मर्जिना हिने उत्तर केलं, अहो व्यापारी कसला तो, पक्का तोतया. खरोखर कोण होता तो ते मी तुम्हाला सर्व सांगते, पण तुमची आता रसा घ्यायची वेळ झाली आहे तर तो तुम्ही अगोदर घ्या, नाही तर तुमची प्रकृती बिघडेल. चला कसे घरात. यावरून अलीबाबा आपल्या खोलीत गेला आणि मर्जिना ही स्वयंपाकघरातून रसा घेऊन त्याच्याकडे आली. पण ती गोष्ट ऐकण्याची त्याला फारच उतावळी झाल्यामुळे तो तिला म्हणाला, मी काही रसा इतक्यात घेत नाही, अगोदर ते सर्व गूढ मला स्पष्ट करून सांग बरं. तेव्हा मर्जिना हिने रात्री घडलेली इत्यंभूत हकीकत त्यास सांगितली आणि ती म्हणाली, 2-3 दिवसांपूर्वी माझ्या मनात आलंच होतं की कोणा दुष्टाची आपल्या घरावर नजर आहे, पण त्यावेळी मला त्या गोष्टीचं विशेष महत्त्व न वाटून मी तुम्हाला सांगितलं नाही. तथापि मी आपल्याकडून सावधगिरी केलेली होती. नंतर दरवाजावर प्रथम खडूची आणि पुढे कावेची अशा खुणा केलेल्या पाहून त्याचा काही उपयोग होऊ नये म्हणून आपण काय खुबी केली होती तो सर्व प्रकार तिने त्याला सांगितला. मग ती म्हणाली, या दोन्ही गोष्टी जुळवून पाहिल्या असता असे दिसते की हा सर्व त्या रानातल्या चोरांचा कट असावा. त्यांच्यापैकी दोघे जण कमी झाले असावे असे दिसते व कदाचित ते असले तरी एकंदर आता ते तिन्हीपेक्षा जास्त राहिले नाहीत. ह्या सर्व हकीकतीवरून तुमच्या जीवावर ते उठले होते हे स्पष्ट दिसते व त्यांच्यापैकी एकूण एकाची वाट लागेपर्यंत तुम्ही फार सावधगिरीने राहिले पाहिजे. मीही तुमच्या बचावाकरिता आपल्याकडून होईल तितकी खबरदारी ठेवतेच, कारण ते तर माझे कर्तव्य कर्मच आहे. तिचे हे बोलणे ऐकून अलीबाबा याला मोठा गहिवर आला आणि तो तिला म्हणाला, मर्जिना, तुझे आज मजवर जे उपकार झाले आहेत त्यांचे वर्णन करणे केवळ अशक्य आहे. तूच होतीस म्हणून आज माझा जीव वाचला. हे तुझे उपकार मी पूर्णपणे लवकरच फेडीन, पण सध्या मी तुला इतकेच सांगतो की ह्या वेळेपासून मी तुला दास्यमुक्त केले आहे. तुझ्याप्रमाणेच मलाही वाटते की त्या 40 चोरांनीच माझा जीव घेण्याकरिता ही सर्व खटपट केलेली होती, पण परमेश्वराने तुला बुद्धी आणि सामर्थ्य देऊन तुझकडून माझे संरक्षण करविले हे त्याचे मजवर अनंत उपकार आहेत. याप्रमाणे पुढेही तो माझे संरक्षण करून जे चोर बाकी राहिलेले आहेत त्यांचे बेत निष्फळ करील आणि पूर्वीप्रमाणे त्यांचीही वाट लावून ह्या मानवरूपी राक्षसांपासून जगाला सोडवील अशी मला आशा आहे. बरे असो, सध्या हे मुडदे गाडून टाकावयाचे काम पहिल्याने केले पाहिजे व ते अगदी गुप्तपणे झाले पाहिजे. याकरिता मी स्वतःच अब्दल्ला ह्याला मदतीस घेऊन ते करून टाकतो. अलीबाबा ह्याची बाग फार मोठी असून तिच्या शेवटी मोठमोठी पुष्कळ झाडे होती. ह्या झाडांखाली तो व त्याचा गुलाम या दोघांनी मिळून एक मोठा खाडा खणला आणि बुधल्यातून ती प्रेते काढून त्यात टाकून दिली आणि वरती ती माती लोटून जमीन पहिल्यासारखी केली. बुधले आणि त्यात जी हत्यारे होती ती अलीबाबाने घरात लांब एकीकडे नेऊन ठेवली आणि खेचरांचे त्याला काही काम नव्हते म्हणून त्याने ती एक एक दोन दोन याप्रमाणे गुलामाबरोबर बाजारात पाठवून विकून टाकली. अशा प्रकारे त्याने सर्व जिकडच्या तिकडे केले. इकडे तो चोरांचा नाईक पराकाष्ठेचा खिन्न होऊन परत रानात गेला. तो गुहेपाशी गेला तो त्याला एकट्याला त्या भयाण जागेत उभे देखील राहावेना. त्याला आपल्या सोबत्यांच्या भयंकर परिणामाच्या दुःखाचा उमाळा येऊन तो म्हणाला, माझ्या जीवास जीव देणाऱ्या शूरांनो, अरे तुम्ही कुठे गेला? तुमच्या वाचून मी आता करू तरी काय? तुमच्यावर एकाएकी घाला पडून तुमचा असा दुःखकारक शेवट होण्यासाठी का रे मी तुम्हाला आपल्या संगतीस घेतले? तुम्ही आपल्या तरवारी हातात घेऊन शौर्याने लढत असता, प्राणास मुकला असता तर मला एवढे वाईट वाटले नसते. आता तुमच्यासारखे पराक्रमी लोक पुन्हा मला मिळतील का? आणि जरी मिळतील असे समजून मी ते मिळविण्याच्या उद्योगास लागलो तरी त्याचा काय उपयोग? माझी पहिल्यासारखी जमात होईपर्यंत जो माझा हाडवैरी येथून चोरी करून जाऊन गबर होऊन बसला आहे तो माझ्या मागे येऊन हे अपार द्रव्याचे भांडार सर्व लुटून नेईल, तर हे काही कामाचे नाही. मला सर्व गोष्टी एकीकडे ठेवून त्या चांडाळाचा जीव अगोदर घेतला पाहिजे. हे काम जरी इतक्या मर्दांच्या मदतीने मला शेवटास नेता आले नाही तरी मी धैर्य सोडित नाही. मी एकटा ते पार पाडीन. आणि अशा प्रकारे हे द्रव्य जाण्याची भीती नाहीशी झाली म्हणजे माझ्या मागे त्याचे संरक्षण करण्यास व ते पुढे पिढ्यानपिढ्या पुरण्यासाठी त्यात आणखी भर घालण्यास मी त्याला नवीन अधिकारी करून ठेवीन. असा त्याने निश्चय केल्यानंतर तो सिद्धीस कसा न्यावा याविषयी लागलीच एक छानदार युक्ती त्याने काढली. तेव्हा पुढील जयाच्या आशेने त्याला मोठा आनंद होऊन त्या रात्री त्याला स्वस्थ झोप लागली. दुसरे दिवशी सकाळी तो उठला आणि रात्री योजना करून ठेवल्याप्रमाणे आपल्या उद्योगास लागला. तो मोठ्या श्रीमान व्यापाऱ्याचा वेश घेऊन शहरात आला व एका भटारखान्यात उतरला. अलीबाबाच्या घरात घडलेल्या मागे सांगितलेल्या गोष्टीचा शहरात बोभाटा झाला असावा असे त्याला वाटून त्याविषयी लोक काय म्हणतात त्याचा सुगावा काढण्याकरिता शहरात नवीन हालहवाल काय आहे याविषयी त्याने भटारखान्याच्या मालकापाशी चौकशी केली. त्याने त्याला पुष्कळ गोष्टी सांगितल्या, पण ह्याच्या मनातील गोष्टीशी त्यांचा काही एक संबंध नव्हता.
यावरून त्याच्या लक्षात आले की अलीबाबाने हे सर्व प्रकरण गुप्त ठेविले आहे, कारण आपणाला द्रव्याचा खजिना सापडला आहे हे जर लोकांना कळले तर ते आपणालाच घातक होईल असे त्याला वाटले असावे. तेव्हा तो मनात म्हणाला, हे एक बरेच झाले, कारण त्या ठिकाणची तेथील द्रव्याची माहिती जितकी गुप्त राहील तितका आपला फायदाच आहे. आता ज्या एका इसमाला ती माहिती झालेली आहे तेवढा एकदा नाहीसा केला म्हणजे फिरून आपण पूर्वीप्रमाणे निर्वैर झालो तर हा बार होईल तितका लवकर उडवून दिला पाहिजे. नंतर त्याने एक घोडा विकत घेतला आणि रानात कित्येक खेपा करून गुहेतले नाना प्रकारचे उंची कापड घेऊन तो आला. हा माल कोठून आणला हे लोकांना कळू न देण्याविषयी त्याने अतिशय खबरदारी ठेवली होती. तो माल हवा तेवढा आणल्यावर त्याने एक मोठे दुकान भाड्याने घेतले आणि त्यात तो माल विकण्याकरिता ठेवला. हे दुकान कासिम ह्याच्या दुकानाच्या, म्हणजे जे अलीबाबाने नुकतेच आपल्या मुलाच्या स्वाधीन केले होते त्याच्यासमोर होते. नायकाने आपले नाव खोजा हुसेन असे लोकात प्रसिद्ध केले. कोणीही मनुष्य नवीनच एखाद्या व्यापारात शिरला म्हणजे तो जसा इतर व्यापाऱ्यांशी मोठ्या सभ्य रीतीने आणि मिळून मिसळून वागतो त्याप्रमाणे खोजा हुसेन यानेही केले. तेव्हा अलीबाबाचा मुलगा सुशील, आनंदवृत्ती आणि बोलून चालून आणि दिसण्यातही मोठा गोड असल्याकारणाने व खोजा हुसेन याला त्याच्याशी पुष्कळ वेळा संभाषणाचा प्रसंग आल्याकारणाने त्या उभयतांचे लवकरच अतिशय संघटन पडले. अलीबाबा आपल्या मुलाच्या दुकानात वारंवार येत असे. एके दिवशी खोजा हुसेन हा तेथे असता अलीबाबा आला. त्यास खोजा हुसेन याने ओळखले आणि हे गृहस्थ तुमचे कोण असे त्याने त्याच्या मुलाला विचारले. त्याने हे माझे वडील आहेत असे सांगितले. त्यावरून खोजा हुसेन हा त्या मुलाचे आपल्यावर प्रेम जडण्याकरिता हर प्रयत्न करू लागला. तो त्याला मोठ्या ममतेने कुरवाळी, केव्हा केव्हा त्याला काही आणून देई व पुष्कळ वेळा त्याला आपल्या येथे जेवावयाला व फराळाला घेऊन जाई. सारांश जशा प्रकारे खोजा हुसेन याने अलीबाबा ह्याच्या मुलास अगदी आपलेसे करून टाकले. अलीबाबाच्या मुलाला वाटले की खोजा हुसेन हा आपल्यावर इतके प्रेम करतो व त्याचा जीव आपल्यासाठी इतका तिळतिळ तुटतो, असे असता आपल्याकडून त्याचा काहीच सत्कार होत नाही, हे काही बरोबर नाही. त्याच्या मनात त्याला एकदा आपल्या घरी मेजवानीस बोलवावे असे होते. सबब हा आपला बेत त्याने आपल्या बापाला कळविला आणि तो म्हणाला, त्या गृहस्थाला आपण लवकरच एखादे दिवशी घरी बोलवावे हे मला बरे दिसते.
अलीबाबा ह्याने मोठ्या आनंदाने ती गोष्ट कबूल केली. तो त्याला म्हणाला, ठीक आहे, उद्या शुक्रवार आहे तेव्हा दुकाने बंदच राहणार आहेत, तर तू व तो गृहस्थ असे उद्या संध्याकाळी फिरावयाला निघा आणि परत येताना इकडून या. नंतर तसाच त्या गृहस्थाला घरात बोलव व त्या बेताने मी मर्जिना हिला सांगून भोजनाची तयारी करवितो. त्याला मुद्दाम बोलवण्यापेक्षा असे सहजासहजी घडवून आणले असता त्यात एक प्रकारची मजा आहे. याप्रमाणे संकेत ठरल्यावर दुसरे दिवशी अलीबाबाचा मुलगा खोजा हुसेन याला बरोबर घेऊन फिरावयाला निघाला. ते येता येता अलीबाबाच्या घरापाशी आले. तेव्हा अलीबाबाच्या मुलाने दरवाजा ठोठावला. तो खोजा हुसेन याला म्हणाला, हेच आमचे घर. तुम्ही मजवर लोभ करता हे मी तीर्थरूपांना सांगितल्यावरून तुमच्या मुलाखतीची त्यांना फार इच्छा झाली आहे, तर कृपा करून आज चला आणि घटकाभर त्यांची तुमची बैठक होऊन जाऊ द्या. त्या खोजा हुसेनाला हेच तर पाहिजे होते. त्याचा उद्देश असा होता की कोणत्या तरी युक्तीने अलीबाबाच्या घरी जाण्याची संधी म्हणून आपल्या जीवाला तर धक्का न पोहोचेल व बाहेर बोभाटा न होईल अशा रीतीने त्याला ठार मारून आपला कार्यभाग उरकून घ्यावा. तथापि बाह्यातकारी आपली सात्विक वृत्ती दाखविण्याकरिता त्याने फार आढेवेढे घेतले आणि आजच्यानेच काय झाले आहे, पुढे कधीतरी येईन असे तो म्हणू लागला. इतक्यात एका गुलामाने येऊन दरवाजा उघडला. तेव्हा अलीबाबाच्या मुलाने कसेही करून या वेळेस आलेच पाहिजे असे म्हणून त्याचा हात धरून त्याला आत नेले. अलीबाबाने खोजा हुसेन याचा मोठा सत्कार केला आणि त्याच्या येण्याने आपल्याला फार आनंद झाला असे दर्शविले. तो त्यास म्हणाला, तुम्ही माझ्या मुलावर लोभ करिता याबद्दल मी तुमचा फार फार आभारी आहे. तशात तो अजून लहान आहे, त्याला जगाचा अनुभव नाही, यास्तव तुम्ही त्याला शिकवणीच्या गोष्टी सांगून शहाणा करीत आहात, हे तुमचे मजवर फारच मोठे उपकार आहेत. खोजा हुसेन यानेही अलीबाबाच्या चांगुलपणाविषयी त्याची ओतप्रोत स्तुती करून म्हटले, तुमच्या मुलाला जरी अजून पोक्त मनुष्यासारखा जगाचा अनुभव नाही तरी मी खचित सांगतो की त्याच्या अंगी चातुर्य, समयसूचकता, आर्जव शक्ती इत्यादी गुण चांगले वसत असल्यामुळे इतर लोकांना आपल्या अनुभवाचा जितका उपयोग होतो तितका किंबहुना जास्त याला त्या गुणांचा उपयोग होत आहे. मग उभयतांच्या आणखी काही इकडच्या तिकडच्या गोष्टी झाल्यावर खोजा हुसेन म्हणाला, बरे येतो तर आता. अलीबाबा म्हणाला, अहो इतक्यात कोठे चालला? माझ्या मनात तुम्ही आज आपल्या पंक्तीचा लाभ मला द्यावा असे आहे. माझी आपली मीठ भाकरच आहे, पण मी ती खाण्याविषयी प्रेमभावाने विनंती करीत आहे, तर माझ्या विनंतीचा अव्हेर होणार नाही अशी मला उमेद आहे.
खोजा हुसेन म्हणाला, तुमच्या प्रेमभावाविषयी तर माझी पूर्ण खात्री आहे, पण तुम्ही मला हा आग्रह करू नका. एवढे माझे तुमच्यापाशी मागणे आहे. तुमचा शब्द खाली पाडावा अशा उद्देशाने मी म्हणतो असे नाही, तर त्याला काही कारण आहे व ते तुम्हाला कळले म्हणजे तुम्हीही माझे म्हणणे कबूल कराल. अलीबाबा म्हणाला, काय बुवा, असे कारण तरी काय आहे ते तरी कळू द्या तर खरे. खोजा हुसेन याने उत्तर केले, कारण इतकेच आहे की मीठ घातलेला पदार्थ मी वर्ज्य केलेला आहे, तेव्हा यावरून तुमच्या पंक्तीस बसून मी काय खाणार हे तुम्हीच पहा बरे. अलीबाबा म्हणाला, एवढेच ना, अहो मग त्यात काय आहे? आमच्या येथे मुळी चालच अशी आहे की पदार्थ शिजल्यावर मग त्यात मीठ घालावयाचे. तर तुमच्यापुरते पदार्थ मीठ घालण्यापूर्वी एकीकडे काढून ठेवायला सांगतो म्हणजे झाले, मग तर काही हरकत नाही ना. बसा तर मग, मी इतक्यात घरामध्ये त्याप्रमाणे ताकीद देऊन येतो. असे म्हणून अलीबाबा स्वयंपाकघरात मर्जिना हिजकडे गेला आणि त्याने तिला तसे करण्यास सांगितले. आपल्या धन्याची आज्ञा शिरसामान्य करण्यापलीकडे मर्जिना हिला दुसरे काही माहीत नव्हते. तथापि त्याचे सांगणे तिला मोठे चमत्कारिक वाटून ती त्याला म्हणाली, असला अळणी जेवणारा मनुष्य कुठून आणला तुम्ही? अलीबाबा म्हणाला, अगं असं म्हणू नको, तो चांगला संभावित गृहस्थ आहे, त्याला मीठ नको तर आपलं तरी काय जातं, त्याला संतोष होईल ते आपल्याला करायचं. मर्जिना पुढे काय बोलते, तिला धन्याने सांगितल्याप्रमाणे करणे भाग पडले. तथापि हा असला मनुष्य आहे तरी कोण हे एकदा पाहावे अशी तिला इच्छा झाली. मग अब्दल्ला व ती ताटे मांडीत असता तिने खोजा हुसेन याजकडे नीट पाहिले. तो त्याचा वेश जरी अगदी निराळा होता तरी हा त्या चोरांचा नाईक आहे असे तिने तात्काळ ओळखले. मग तिने त्याचकडे निरखून पाहिले तो त्याच्या झग्याच्या आतल्या बाजूस कट्यार लपवून ठेवलेली तिच्या दृष्टीस पडली. तेव्हा ती मनात म्हणाली, हा आत्ता मी समजले, या हरामखोर मनुष्याने माझ्या धन्याचा खून करण्याचा बेत केलेला आहे आणि म्हणूनच हा त्याच्या पंक्तीस बसून त्याचं मीठ खात नाहीये. बरं, मला काय चिंता आहे, या राजश्रीचा पक्का समाचार घेईन तरच मी नावाची मर्जिना होईन. मर्जिना आणि अब्दल्ला या दोघांनी भोजनाचे सर्व पदार्थ दिवाणखान्यात ठेविले व अब्दल्ला वाढावयास उभा राहिला. आता मर्जिना हिला तूर्त काही काम नव्हते, तेव्हा तितक्या वेळात आपल्या मनात योजिलेले अत्यंत धाडसाचे काम शेवटास नेण्याची तिने तजवीज केली. इतक्यात जेवण होऊन फळफळावळ आणण्याची वेळ झाली म्हणून अब्दल्ला सांगावयास आला. तेव्हा मर्जिना ती घेऊन गेली आणि अब्दल्ला याने ताटे उचलल्यावर तिने ती मंडळींपुढे ठेवली. तसेच मद्याच्या कुप्या आणि पेलेही ही तेथे ठेवून देऊन ती अब्दल्ला याला घेऊन जेवण्याकरिता म्हणून खाली गेली.
फळफळावळ खाणे झाल्यावर मद्य पिण्याची वेळ झाली तेव्हा खोजा हुसेन मनात म्हणाला, आता बरीक आपला हेतू सिद्धीस नेण्याला आपल्याला चांगली संधी आली आहे. या दोघा बापलेकांना मी आग्रह करून मद्य पाजीन आणि ते दिवाणे झाले म्हणजे अलीबाबाच्या पोटात कट्यार खुपसून त्याचा प्राण घेईन. त्याच्या मुलाला आपल्या बापाचे रक्षण करण्याची शुद्ध कसली राहते, तो मढ्यासारखा गुंग होऊन पडेल आणि त्याला तर हात लावण्याचे आपल्याला कारणच नाही. मग खालची चाकर माणसे वगैरे निजली म्हणजे पूर्वीप्रमाणे आपण बागेच्या वाटेने निघून जाऊ म्हणजे झाले. पण इकडे मर्जिना हिने खोजा हुसेन याचा दुष्ट हेतू अगोदरच जाणून तो त्याला सिद्धीस नेण्यास संधी सापडू दिली नाही. तिने कलावंतिणीसारखा पोशाख केला आणि रुपयाच्या मुलाम्याचा एक कंबरपट्टा घालून त्याला त्याच प्रकारची एक कट्यार खोवून दिली. याप्रमाणे तिने केल्यावर ती अब्दल्ला यास म्हणाली, तू आपली खंजिरी घे आणि आपण एरवी एखादे वेळी जशी गंमत करीतो तशीच आज घटकाभर करून आपल्या येथे पाहुणे आले आहेत त्यांना आपण करमणूक करू. अब्दल्ला हा खंजिरीवर थाप देत देतच वरती गेला. त्याच्या मागून मर्जिना आली व तिने दारातून मोठ्या अदबीने त्या तिघांना सलाम केला. मर्जिना हिच्याशी आपल्या धन्याला काही बोलावयाचे आहे असे अब्दल्ला याच्या लक्षात येऊन त्याने खंजिरी वाजविण्याचे बंद केले. तेव्हा अलीबाबा म्हणाला, मर्जिना आत ये आणि शेठजींना आपले कौशल्य दाखव, ते तुझ्याविषयी काय म्हणतात ते पाहूया. नंतर खोजा हुसेन याचकडे वळून तो म्हणाला, हजरत, तुमच्याकरिता खर्च करून मी हे करीतो असे काही तुम्ही समजू नका. हे सगळे आमच्या घरचेच आहे. हा आमचा गुलाम आहे आणि ही आमची दासी आहे. त्यांच्या करमणुकीपासून तुम्हाला खचित आनंदच होईल असे मला वाटते. आता हे आणखी गाण्या बजावण्याचे लचांडमध्ये आले असे पाहून खोजा हुसेन हा जरा खिन्नच झाला. त्याला वाटले की याच्या योगाने आपला डाव काही साधत नाही, पण तो मनात म्हणाला, काही चिंता नाही, आता नाही तर दुसरे एखादे वेळेस घेता येईल. याची आपली मुलाखत झालीच आहे तर आता तशी संधी आणण्याला अडचण काहीच राहिली नाही. म्हणून मनातून जरी ती गोष्ट त्याला नको होती तरी बाह्यातकारी त्याने अलीबाबा याचे आभार मानले आणि तो म्हणाला, अहो, तुमची ज्यात खुशी त्यात माझी सुद्धा खुशी. अलीबाबा आणि खोजा हुसेन यांचे बोलणे संपले असे पाहून अब्दल्ला याने खंजिरीवर थाप चढवून एक छानदार गाणे गाण्यास आरंभ केला आणि मर्जिना हिने नृत्य करण्यास आरंभ केला. ती त्या कलेत अगोदरच निष्णात होती व त्या प्रसंगी तर तिने अशी काही बहार करून सोडली की ते पाहून कोणीही मनुष्य अगदी मान डोलवीत राहिला.
पण हे सर्व खोजा हुसेन याला काय होय, त्याच्या मनात दुसरेच विचार घोळत असल्यामुळे त्याचे तिकडे बिलकुल लक्ष नव्हते. याप्रमाणे मोठ्या चातुर्याने व निरनिराळ्या तऱ्हेने पुष्कळ वेळ नृत्य केल्यावर आपल्या पट्ट्याला अडकवलेली कट्यार तिने काढली आणि ती हातात घेऊन ती नाचू लागली. यात तर तिने आपले कसब इतके काही विलक्षण रीतीने दाखविले की यापुढे आतापर्यंतची तिची कर्तबगारी काहीच नव्हती असे दिसून आले. नाना प्रकारचे अंगविक्षेप करणे, हळू सारख्या अंतरावर आणि ढबदार रीतीने पावले टाकणे, तऱ्हेतऱ्हेचे घेर धरणे इत्यादी गोष्टी तिने केवळ कमाल करून सोडली. केव्हा केव्हा ती हातातली कट्यार जणू काय कोणाच्या छातीत खुपसणार की काय असे तिने दाखवावे आणि केव्हा केव्हा आपल्याच छातीत ती भोसकणार असे दाखवावे. सरते शेवटी अगदी थकून गेल्याचे मिश करून तिने अब्दल्ला याच्या हातून ती खंजिरी घेतली आणि तमाशात पैसे मागण्याकरिता जसे तबक लोकांपुढे करीतात त्याचप्रमाणे तिने ती खंजिरी उलटी धरून त्या मंडळींपुढे ती आली. अलीबाबाने एक मोहर खंजिरीत टाकली आणि त्याच्या मुलानेही तसेच केले. खोजा हुसेन यानेही मर्जिना आपल्याकडे येत आहे असे पाहून आपल्या खिशात हात घातला. इतक्यात मर्जिना हिने मनात निश्चय केल्याप्रमाणे मोठे धैर्य करून ती कट्यार त्याच्या उरात इतकी जोराने खुपसली की त्या सरसा तो गतप्राण होऊन खाली पडला. मर्जिना हिचे हे विलक्षण कृत्य पाहून अलीबाबा आणि त्याचा मुलगा हे घाबरून मोठ्याने ओरडले. अलीबाबा म्हणाला, अगं चांडाळणी, हे तू काय केलेस? आज तू माझा आणि माझ्या कुटुंबाचा सर्वस्वी नाश करून टाकिलास. मर्जिना म्हणाली, हे मी तुमचा नाश करण्याकरता केले नाही, तुमच्या बचावाकरिता केले. नंतर खोजा हुसेन याचा झगावर करून आणि त्याने आत लपवून ठेवलेली कट्यार त्याला दाखवून ती म्हणाली, हे पाहिलेत ना काय ते? केवढा अनर्थ आज होणार होता बरे. याचा चेहरा नीट निरखून पहा, म्हणजे हाच तो त्या 40 चोरांचा नाईक असून तेल विकण्याकरिता म्हणून बुधले घेऊन आलेला होता असे तुम्हाला दिसून येईल. तुमच्या येथे मीठ न खाण्याचा जो त्याने बहाणा केला त्यावरूनच त्याच्या मनात कोणता हेतू होता हे उघड होत नाही का? अशा प्रकारचा मनुष्य आपल्या येथे जेवावयास येणार हे तुम्ही मला सांगितले तेव्हाच मला संशय आला आणि तो संशय खरा होता याविषयी तुमची खात्री आता झालीच आहे. याप्रमाणे मर्जिना हिने दुसऱ्यांदा आपला जीव वाचविला असे पाहून अलीबाबाने तिचे अतिशय उपकार मानले. त्याने तिला पोटाशी धरून म्हटले, मर्जिना, मी तुझी दास्यापासून मुक्तता केली त्यावेळी तुझे उपकार पूर्णपणे लवकरच फेडीन म्हणून जे तुला वचन दिले होते ते पुरे करण्याकरिता मी तुला आपली सून करतो. नंतर आपल्या मुलाकडे वळून तो म्हणाला, मुला, तू माझी आज्ञा कधीही मोडली नाहीस, तर यावेळी मर्जिना हिला मी दिलेले वचन पुरे करण्यास तू मागेपुढे पाहणार नाहीस अशी मला खात्री आहे. खोजा हुसेन याने माझा जीव घेण्याच्या हेतूने तुझ्याशी स्नेह जोडला हे तुझ्या लक्षात आलेच आहे आणि तो त्याचा हेतू सिद्धीस जाता तर तुलाही त्याने जिवंत ठेविले असते असे मला वाटत नाही. असो, तर सारांश काय की मर्जिना हिचे पाणीग्रहण केल्याने तू आपल्या कुटुंबाचा आसरा कायम केलास असे होईल. अलीबाबाच्या मुलाने तत्काळ ती गोष्ट मान्य केली. ती त्याने बापाचे ऐकले पाहिजे म्हणूनच केवळ केली असे नाही, तर ती त्यालाही मनापासून आवडली म्हणून केली. असो, मग खोजा हुसेन म्हणजे तो चोरांचा नाईक याचे प्रेत त्यांनी त्याच्या साथीदारांच्या शेजारी नेऊन पुरले. हे इतक्या गुप्त रीतीने केले की पुढेही पुष्कळ वर्षेपर्यंत त्या प्रकरणाची गंधवार्ता देखील लोकांना कळली नाही आणि त्यानंतर जरी ती कळली तरी तिची उठाठेव करण्याला कोणाला काहीच कारण नव्हते. नंतर थोड्याच दिवसांनी अलीबाबा ह्याने आपला मुलगा आणि मर्जिना या दोघांचा विवाह विधिपूर्वक केला. या गोष्टीचे खरे कारण कोणालाही समजले नाही. त्यांना असे वाटले की मर्जिना हिच्या अंगच्या गुणांकडेच लक्ष देऊन अलीबाबा ह्याने ही गोष्ट केली असावी व त्याबद्दल त्यांनी त्याची स्तुती केली. हे पाहून अलीबाबा याला फार आनंद झाला. पुढे अलीबाबा पुष्कळ दिवसपर्यंत चोरांच्या गुहेकडे काही गेला नाही, कारण ते 37 चोर आणि त्यांचा नाईक मिळून 38 आसामी ठार झाले. तथापि बाकीचे दोन कदाचित जिवंत असतील अशी शंका त्याच्या मनात आल्यामुळे त्याला तिकडे जाण्याचे धैर्य होईना. मग एक वर्षभरपर्यंत आपल्याला काही एक त्रास झाला नाही असे पाहून त्या चोरांचा मागमूस आता राहिला नाही असे अलीबाबा यास वाटले. यासाठी कारण पडल्यास आपले संरक्षण आपल्याला करता यावे अशी त्याने तजवीज केली आणि घोड्यावर बसून तो तिकडे जावयास निघाला. तो गुहेपाशी आला तेव्हा तिच्या आसपास घोड्याच्या अगर मनुष्यांच्या पावलांच्या खुणा कोठेही त्याला दिसल्या नाहीत. मग तो घोड्यावरून उतरला आणि त्याने घोड्याला झाडाशी बांधले. नंतर गुहेच्या दाराशी जाऊन तिळा तिळा दार उघड असे म्हणताच दार उघडले. तो आत गेला. तो फक्त कापडाचे गठ्ठे खेरीज करून आपण पूर्वी पाहिलेले सर्व जेथच्या तेथे आहे असे त्याला आढळले. गठ्ठे कमी झाले ते तोतया खोजा हुसेन आपल्या दुकानात घेऊन गेला असेल असा त्याने तर्क केला. या सर्व गोष्टींवरून त्या 40 चोरांचा समूळ नाश झाला व गुहेचे दार उघडण्याची युक्ती सर्व जगात आपणाशिवाय दुसऱ्या कोणालाही माहीत नसल्यामुळे तिच्यातील सगळ्या द्रव्याचे आपण मालक झालो याविषयी त्याला बिलकुल भ्रांत राहिली नाही. पुढे एकेवेळी अलीबाबाने आपल्या मुलाला बरोबर आणून गुहेचे दार उघडण्याची युक्ती त्याला सांगितली. ती तशीच पुढे त्याच्या पुत्रपौत्रादिकांना कळत जाऊन त्या द्रव्याचा उपयोग त्यांनी फार चांगल्या प्रकारे केला आणि शहरात मोठमोठ्या हुद्द्यांची कामे त्यांना मिळून ती त्यांनी शहाणपणाने आणि नेकीने चालविली आणि सुखाने कालक्रमणा केली.
तर अशा रीतीने या ठिकाणी अलीबाबा आणि 40 चोर ही गोष्ट संपली. पुढची गोष्ट आहे बगदादचा व्यापारी अली खोजा याची गोष्ट. अरेबियन नाईट्सचं हे वाचन आपल्याला माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलवरून ऐकायला मिळत आहे. आपणास हे अभिवाचन कसे वाटले हे अवश्य कळवा. आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओखाली कमेंट करून किंवा मला व्हॉट्सअपवर कमेंट पाठवून कळवाव्या ही नम्र विनंती. आणि अशीच माझी अन्य अभिवाचने आपणास ऐकावयाची असल्यास कृपा करून माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे अभिवाचन आपल्या सर्व मित्रमंडळींपर्यंत, विशेषतः लहान मुलांना ऐकायला पाठवा, कारण सध्याची मुलं ही या जुन्या कथा ऐकत नाहीत, वाचन करत नाहीत. तर हा जो आपला वारसा आहे, हा आपल्या जुन्या मराठी भाषेतला एक अनमोल ठेवा आहे, तो आपण सर्वत्र पोचविण्यासाठी एक चांगलं काम कराल असं मला वाटतं. धन्यवाद.